आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजीराजे यांना मानाचा मुजरा. तसेच भारताचे संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानाचा मुजरा. आज व्यासपीठावर आमचे सगळ्यांचे लाडके आमदार योगेश दादा रामदासभाई कदम यांच्या या मोहल्ल्याच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. कार्यक्रमाचा मेन मुद्दा असा आहे की दादांच्या कामाला पोचपावती कशी द्यायची, इथल्या मोहल्ल्यातल्या लोकांनी आपल्या मोहल्ल्यात बसून निर्णय घेतलेला आहे. दादा, या मोहल्ल्यामध्ये सगळे शिवसैनिक नव्हते. मला आवर्जून सांगायचं आहे मला की सगळे शिवसैनिक नव्हते, एक 30-40% राष्ट्रवादीचं काम करत होते याच्यापूर्वी. आम्ही सगळे बसलो आणि एक निर्णय घेतला की दादांच्या पाठीशी उभं राहायला लागेल, एकत्र उभं राहायला लागेल. तर मला लोक बोलली की यासाठी सगळ्यात मोठी मेहनत केली आहे रिजवान काझी यांनी, त्याच्यानंतर अकबर काझी आहेत, रियाज काझी आहेत आणि जे राष्ट्रवादीचे काम करत होते ते इसाकभाई आहेत, त्याच्यानंतर सारंग साहेब आहेत. ही सगळी टीम आहे. दादा, तुमच्या कामाला प्रवृत्त होऊन आज तुमच्यासोबत यायचा निर्णय त्यांनी घेतला आहे, असा मी जाहीरपणे तुम्हाला सांगण्यास मला आनंद वाटतोय. आणि भविष्यात हे सगळे तुमच्यासोबत राहणार आहेत याची खात्री आहे आम्हाला. त्यांची अपेक्षा फक्त हीच आहे की दादा, जेव्हा अडीअडचणीचे दिवस असतात प्रत्येकाला, समजा कुठली प्रसंग आला, समाजावर प्रसंग येत असतो प्रत्येक, तेव्हा दादा तुम्ही त्यांच्यासोबत तुम्ही पाठीशी राहावं, त्यांची अशी अपेक्षा आहे. बाकी अपेक्षा त्यांची काही नाही आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.